नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
असं आहे का आमची उत्तर नागपूरमध्ये लोकांना सोसायटीवाल्यांना रजिस्ट्री करून दिली, रजिस्ट्री करून दिली. हे NIT वाला जो चेअरमॅन आहे सभापती मीना, त्याने एक्सेप्ट करायला पाहिजे ना. पुरे लोक परेशान आहेत ते. वरतून कृष्णा खोपडे न देवेंद्र फडणवीस हे तिथे रजिस्टर ऑफिस चालू करणार होते 15 दिवसामध्ये. आता 15 दिवसात हे बोलतात, करत पुरत काही नाही, हे पेपरमध्ये देऊन टाकतात. आता 2 महिने गेले या कालावधी, आतापर्यंत काय केलं? हा, सिर्फ बोलतात, काय करत नाही आहे. बस एकच बोलतो सुनील मेश्राम. हा, काहून का मी उत्तर नागपूरमध्ये मी आमदारसाठी उभा हो, मी त्या कारणाने मी बोलतो. आमच्या इकडले उत्तर नागपूर गरीब लोक जनता त्याला न्याय भेटला पाहिजे. आमचे हे नितीन राऊत आहे, ते येतून काही नाही, जे बोलतात हे बी काही नाही करत नाही. काल माझ्याकडे 30-35 लोक समतानगरचे आलते, त्यांना मी न्याय दिलेला आहो. तिथे जावाले रस्ता नाही, हे नाही, ते नाही, सर्व मी हे केलेलं आहो काल. आणि हे सर्व मी एकनाथ शिंदेपर्यंत मी जाणार आहो मंत्रामध्ये, त्यांना निवेदन देणार आहो की बा हे समतानगरचे हे आहे, सर्व निवेदन देऊन मी हे करणार आहो. त्या रजिस्टरला एक्सेप्ट केलं पाहिजे. मीना चेअरमॅन आहे सभापती, त्या रजिस्टर लागल्या त्यांना बस एक्सेप्ट करायला पाहिजे त्या रजिस्टर.
मी किशोर सोमकुवर, अन्याय अत्याचार निवारण संघटनेचा कार्यकर्ता आहे. नागपूर सुधार प्रन्यासमध्ये माननीय सभापती साहेबांनी सन 21, 22, 23 च्या विक्रीपत्र मान्य करावे याकरिता अनेक जनता लोकांनी आमचे संपर्क केलेला आहे. तरी आमची आपल्या माध्यमातून सभापती महोदयांना विनंती आहे की त्यांनी जनतेची मागणी ही मान्य करून 21, 22, 23च्या रजिस्ट्र्या एक्सेप्ट करण्यात याव्या. त्याचप्रमाणे नागपूर सुधार प्रन्यासमध्ये जे 3000 रुपये भरण्याचे योजना आहे ती सध्या बंद केलेली आहे, तरी ती योजना पुन्हा चालू करावी अशी आपल्या माध्यमातून सभापतींना विनंती आहे.
मागणी मान्य नाही केली तर पुढचं काय पाऊल राहील संघटनेचं?
जर मागणी मान्य केली नाही तर आम्ही त्यांच्या उच्च अधिकाऱ्यांना निवेदन देऊ, माननीय नगरविकास मंत्रालय मुंबई यांना निवेदन देऊ आणि ही मागणी कशी मंजूर करून घेता येईल त्याकरिता आम्ही प्रयत्न करू.
मागे सरकारतर्फे आमदार कृष्णाजी खोपडे यांनी असे जाहीर केले होते, वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे की आम्ही नागपूर सुधार प्रन्यासच्या कार्यालयामध्ये रजिस्ट्रारचे ऑफिस सुरू करू आणि जनतेला इकडे तिकडे जे फिरावं लागते रजिस्ट्रार करण्याकरता त्याची व्यवस्था नागपूर सुधार प्रन्यासच्या कार्यालयामध्ये करून देऊ आणि ज्यांचे विक्रीपत्र नाही, फक्त बयानावर प्लॉट आहेत, त्यांना आम्ही विक्रीपत्र NIT मार्फत करून देऊ अशी घोषणा केली होती. परंतु त्याची अंमलबजावणी होताना कुठेच दिसत नाही. आज 2-3 महिन्याचा कालावधी लोटून गेलेला आहे. तरी सभापतींना अशी विनंती करतो की त्यांनी ते लवकरात लवकर सुरू करावे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.